Apple Apple picking करायचं की नाही मग?
हा, काय?
आलो की रे पिलो, कच्चा रस्ता आहे वाटतं. हे आपण आलेलो आहे. Pick your own apples. हे काय आहे? हे काय लावलं असेल हो?
ते छोट्या झाडांचं.
स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी.
ओ, स्ट्रॉबेरीच आहे त्या. अरे, ह्यावेळी स्ट्रॉबेरी उशिरा येतात वाटतं मग. मस्त.
Go down over here to the far side, and the goal is to be inside the yellow caution tape.
आहे ब्लॅक.
All the trees inside the yellow caution tape are ripe and ready.
तुझी छोटी घेतलं?
एवढी मोठी घेऊन काय करू?
ठीक आहे ना, छोटी छोट्यांसाठी तेच घ्यायचे. हे भोपळे जे आपण घऱ्या वगैरे करायला वापरतो ते भोपळे आहेत ना हे? मस्त आहेत भोपळे. किती छान ना, मस्त Apple भरलेले आहेत. हम्म
अहो, एकदमच सगळे Apple धुया ना, म्हणजे पाणी कमी होतंय.
नाही नाही, एकदम नाही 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 तू खायला सुरुवात कर, तू खायला सुरुवात कर.
पण रेड रेड वाले घे जरा बघून.
हम्म, झालं झालं बाबा, आता खाऊ.
बघ बघू टेस्ट त्याची.
टेस्ट बघ कसे आहे. हा, खाऊन सांग जरा.
ती बाटली ठेव बाजूला इथे.
हम्म गोड आहे का?
गोड आहे.
मस्त.
बाटली ठेव इथे.
तुझं आहे का रे चांगलं शौर्य खाल्लेलं?
हम्म
थांब की.
हे तोडते मी.
हम्म.
वाव, पण थोडा किडा लागला.
ते बघायचं आधी.
हम्म
तर इथं Apple पिकिंगच्या फार्ममध्ये खूप साऱ्या प्रकारचे Apple होते आणि तुम्हाला इथं थांबून जेवढे Apple खायचे तेवढे तुम्ही खाऊ शकताय, पण जर इथून तुम्हाला घरी न्यायचे असतील तर ते आपल्याला विकत घ्यायचे होते. तर त्याची प्राइस होती two point nine nine per L B. तर आम्ही जाताना थोडे घेतले होते. कसे आहेत हो?
मग मला अजून एक पिक करून द्या ना.
पीक काय स्वतः करायचं? अच्छा, म्हणजे तुला चूज करायचं आहे का? ते बघून द्यावं त्याला. हे लाल आहे वाटतं दुसरं.
चांगलं आहे ते.
फोटो घे
घेते. ते खाल्लास का आधीच?
हा, खाल्लो. मला काहीतरी धुवायला पाहिजे.
बापरे, Apple पडून खराब झालेत. बापरे, हे तोडून विकत का नसतील मग?
किडे लागले.
किती छान आहे. अहो तिथे Apple खूप छान आहे मागे, एकदम मागे तिथं.
जा घे जा. किडा लागलेला.
अच्छा, बघायला लागेल. हम्म, हे टेस्टी आहे ना?
हम्म.
Apple Apple picking करायचं की नाही मग?
हा, काय?
आलो की रे पिलू. कच्चा रस्ता आहे वाटत हा. हे आपण आलेलो आहे ओन ऍपल्स. हे काय आहे? हे काय लावलं असेल हो?
ते छोट झाडांचं.
स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी.
हो, स्ट्रॉबेरीच आहे त्या. अरे ह्यावेळी स्ट्रॉबेरी उशिरा येतात वाटतं मग. मस्त.
Go down over here to the far side, and the goal is to be inside the yellow
Mm-hmm.
आणि black.
caution tape.
All the trees inside the yellow caution tape are ripe and ready to pick.
तुझी छोटी घेतलं?
एवढी मोठी घेऊन काय करू?
ठीक आहे ना, छोटी छोट्यांसाठी छोटीच घ्यायचे. हे भोपळे जे आपण घाऱ्या वगैरे करायला वापरतो ते भोपळे आहेत ना हे? मस्त आहेत भोपळे, किती छान ना, मस्त Apple भरलेले आहेत. हम्म
अहो एकदमच सगळे Apple धुया ना, म्हणजे पाणी कमी होतंय.
नाही नाही एकदम नाही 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 तू खायला सुरुवात कर, तू खायला सुरुवात कर.
पण रेड रेड वाले घे जरा बघून,
हम्म, झालं झालं बाबा, आता खाऊ.
बघ बघू टेस्ट त्याची.
टेस्ट बघ कसे आहे. हा खाऊन सांग जरा.
ती बाटली ठेव बाजूला इथे.
हम्म गोड आहे का?
गोड आहे.
मस्त. तुझं आहे का रे चांगलं शौर्य खाल्लेलं?
हम्म
थांब की.
हे तोडते मी.
हम्म.
छान आहे. ऊ वाव, पण थोडा किडा लागला.
ते बघायचं आधी.
हम्म
तर इथे Apple पिकिंगच्या फार्ममध्ये खूप साऱ्या प्रकारचे Apple होते आणि तुम्हाला इथं थांबून जेवढे Apple खायचे तेवढे तुम्ही खाऊ शकताय, पण जर इथून तुम्हाला घरी न्यायचे असतील तर ते आपल्याला विकत घ्यायचे होते. तर त्याची प्राइस होती two point nine nine per L B. तर आम्ही जाताना थोडे घेतले होते. कसे आहेत हो?
हा.
बाबा मला अजून एक पिक करून द्या ना.
पीक काय स्वतः करायचं? अच्छा, म्हणजे तुला चूज करायचं आहे का? ते बघून द्यावं त्याला. हे लाल आहे वाटतं दुसरं
चांगलं आहे ते.
नाही, छोटं घे मग.
घेते. ते खाल्लास का आधीच?
हा खाल्लो. मला काहीतरी धुवायला पाहिजे.
बापरे, की Apple पडून खराब झालेत. बापरे, हे तोडून विकत का नसतील मग?
किडे लागले.
किती छान आहे. अहो तिथे Apple खूप छान आहे मागे, एकदम मागे तिथं
जा घे जा. किडा लागलेला.
बघायला लागेल. हम्म हे क्रिस्पी आहे ना?
Apple Apple picking करायचं की नाही मग?
हा काय?
आलो की रे पिलू? कचरा रस्ता आहे वाटत हा. हे आपण आलेलो आहे पिक your own apples. हे काय आहे? हे काय लावलं असेल हो?
ते छोट झाडांचं.
स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी.
हो, स्ट्रॉबेरीच आहे त्या. अरे, ह्यावेळी स्ट्रॉबेरी उशिरा येतात वाटतं मग. मस्त.
Go down over here to the far side, and the goal is to be inside. All the trees inside the yellow caution tape are ripe and ready to pick.
तुझी छोटी घेतलं ठीक आहे ना, छोटी छोट्यांसाठी छोटीच घ्यायचे. हे भोपळे जे आपण घऱ्या वगैरे करायला वापरतो ते भोपळे आहेत ना हे? मस्त आहे भोपळे.